मराठा समाजाला आरक्षण देण्यात अडचणी आणणारे आणि विरोध करणारे कोण आहेत हे ज्या त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर माहिती आहे. त्यामुळं कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पाडायचं याचा निर्णय मराठा समाजानं स्थानिक पातळीवर घ्यावा अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. उमेदवार उभा करण्यापेक्षा पाडण्यातच मोठा विजय असल्याचं सांगत सहा जूनपर्यंत मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय झाला नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात मराठा समाज ताकदीनं उतरेल असा इशाराही त्यांनी दिला. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील आज इचलकरंजीत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. गेली अनेक वर्ष मराठा समाज आरक्षणासाठी लढा देत आहे, मात्र सरकार केवळ आश्वासन देतंय. कोणाचं आरक्षण काढून मराठा समाजाला आरक्षण नकोय, मात्र समाजातील मुलांच्या भवितव्याचा विचार करून आम्ही हक्काचं आरक्षण मागत आहे, मात्र काही नेते समाजात फूट पाडून दिशाभूल करत आहेत असा दावा जरांगे पाटील यांनी केला. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाची ताकद दाखवून देण्यासाठी उमेदवार उभे केले असते, पण ऐनवेळी उमेदवार उभे करून धोका पत्करायचा नव्हता. मराठा समाज आता संघटित झाला असून या समाजाची ताकद सरकारला चांगलीच कळली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात निवडणूक प्रचारासाठी पंतप्रधान मोदी वारंवार येत आहेत. सरकारला धनगर आणि बारा बलुतेदार केवळ राजकीय प्रचारासाठी हवे आहेत, मात्र त्यांचे प्रश्न कधी सोडवले नाहीत. त्यामुळे सहा जूनपर्यंत सरकारनं मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा समाज ताकदीनं मैदानात उतरेल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला.
मी पक्ष काढणार नाही, कारण पक्ष माया ते आत्ता जरी डोक्यात नाही, उद्या काय होईल भविष्यात माहीत नाही, परंतु आज ते डोक्यात नाही. पण हे मात्र खरं आहे, जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच हे कायदा पारित नाही केला तर मैदानात दोनशे अठ्ठ्याऐंशीला मराठा शंभर टक्के, मी सुद्धा मैदानात. फक्त मी उभा राहणार नाही, राजकारण मला आवडत बी नाही, पण समाज देणारा बनल्याशिवाय पर्याय नाही. कारण गोरगरिबांना जर देणारं बनवलं तर त्यांना न्याय मिळतो. आता लोकसभा हुकवायची का नाही हुकवायची तुमचा दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर मी आत्ता मला देणं योग्य बी नाही, कारण मी त्यात नाही आहे. विधानसभेला बघू.
समाजात दुफळी निर्माण करणाऱ्या नेत्यांवर विश्वास ठेवू नये. मराठा आरक्षणात अडथळे आणणारे आणि विरोध करणारे कोण आहेत हे स्थानिक पातळीवर माहीत असतं. त्यामुळे कोणाला विजयी करायचं आणि कोणाला पाडायचं याचा निर्णय प्रत्येकानं विचारपूर्वक घ्यावा असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी संतोष सावंत, शहाजी भोसले, मोहन मालवणकर, अरविंद माने उपस्थित होते.